मोरगावच्या मयुरेश्वराची मूर्ती स्वतः ब्रह्मदेवाने दोन वेळा बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यानंतर सिंधुसुराने ती मूर्ती तोडली. त्यानंतर ब्रह्मदेवांना दुसरी मूर्ती पुन्हा बनवावी लागली, अशी आख्यायिका या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समजते.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अष्टविनायक मधील पहिला मानाचा गणपती म्हणजे मोरगावचा मयुरेश्वर गणेश मंदिर या ठिकाणी. तर आपण या मंदिरामध्ये जाऊन गणेशाचे दर्शन घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत आमच्यासोबत असेच राहा, तुम्हालाही मयुरेश्वराचे दर्शन या व्हिडिओमध्ये घ्यायला भेटणार आहे. तर चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
या मंदिराविषयी अशी आख्यायिका आहे, पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वीतलावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे म्हणतात. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर एक नंदीची मूर्ती आहे. असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती. मात्र येथे आल्यावरती त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला याच मंदिरामध्ये ठेवण्यात आले. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला गणेशाचे मंदिर दृष्टीस पडते आणि याच परिसरामध्ये आपल्याला भव्य अशा दीपमाळा देखील पाहायला भेटतात. आणि मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भक्त भाविकांना दर्शन रांगेची या ठिकाणी व्यवस्था केलेली देखील आपल्याला दिसून येते. तर या रांगेमधून भक्त भाविक क्रमाक्रमाने दर्शनासाठी मंदिरामध्ये जात असतात. हा आहे मंदिराच्या शिखराचा भाग. यावरती आपल्याला विविध देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या पाहायला भेटतात. तसेच मंदिर परिसरामध्ये आपल्याला भक्त भाविकांची या ठिकाणी गर्दी देखील पाहायला भेटते. आणि मंदिराच्या समोरच आपल्याला या ठिकाणी उंदीर मामांची एक चांदीची मूर्ती देखील ठेवलेली दिसून येते. या ठिकाणी विविध देवी देवतांचे मंदिर देखील पाहायला भेटतात. तर हे आहे अष्टविनायक गणपतींमधील सर्वात पहिले मानाचे मयुरेश्वराचे मंदिर.
तर मित्रांनो, आपण मयुरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला पाठीमागे पाहू शकता, तर संगमरवरी दगडामध्ये या ठिकाणी एक नव्याने मंदिर उभारण्यात येत आहे. तर हे जैन मंदिर असून याचं बांधकाम चालू असल्या कारणाने हे दर्शनासाठी अजून खुल्लं झालेलं नाही आहे. की अतिशय सुंदर असं मंदिर मयुरेश्वराच्या अगदी समोरच्याच बाजूला बनवण्यात येत आहे. तर याला अजून थोडा अवकाश आहे. हे मंदिर पूर्ण बांधकाम झाल्यानंतर दर्शनासाठी लवकरच खुले होईल. तर आपणही कधी मोरेश्वर गणपती मंदिराच्या दर्शनासाठी आलात तर ह्या जैन मंदिरालाही एक वेळ अवश्य भेट द्या. आज आपण आलो होतो अष्टविनायकातील पहिलं मानाचा गणपती म्हणजेच मयुरेश्वर मोरगाव या ठिकाणी. तर आतमध्ये मंदिरामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं चित्रीकरण करण्यास परवानगी नसल्यामुळे आपण मंदिर आणि मंदिराच्या बाहेरील परिसराचे चित्रीकरण केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटू आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.